हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Hema Cooks Marathi या चॅनेलवरती. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन रेसिपी पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. एकदम झटपट होणाऱ्या रेसिपी आहे. तर तुम्हाला चॅनलवरती रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर आज आपण एक अशा प्रकारची भाजी बनवणार जी की मुलांना आवडत नाही. तुम्ही ह्या पद्धतीनं करा, त्यांना नक्कीच आवडेल. सर्वप्रथम आपण गॅसवर एक कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे. ह्या भाजीला जरा तेल जास्त लागतं. नंतर त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मसाल्याचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला मोठे 2 आकाराचे बटाटे आहेत, त्याची साल काढून घेतलेले आहेत, कच्चेच बटाटे आहेत, हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपल्याला त्या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व कृती करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, कुठेही गॅस आपल्याला मोठा करायचा नाही. आता आपण ह्याला झाकण ठेवून 5 मिनिटं बारीक गॅसवर मंद आचेवर हे करायचं आहे, पूर्ण शिजू द्यायचं आहे. आपण इथं ताटामध्ये मसाले तुम्हाला दिसतच असतील, सुकं खोबरं, लाल मिरची, बडीशेप, धने आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. तुम्ही मिरच्या तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व आपल्याला मिक्सरला ह्याची भरड काढून घ्यायची आहे, जास्त बारीक वाटायचं नाही. त्यावर तुम्ही पाहू शकता 5 मिनिटं झालेले आहेत, तर बटाटा छान असा शिजलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आत्ता फरसबी घालायची आहे. फरसबी अगोदर घालायची नाही, नंतर घालायची, जेणेकरून त्या भाजीचा रंग चेंज होतो. फरसबीचा रंग तुम्हाला हिरवाच हवा असेल तर फरसबी जरा नंतर घालायची, किंवा फरसबी शिजायला जरा वेळ जास्त लागत नाही, बटाट्याला वेळ लागतो, त्यामुळे नंतर फरसबी घालून घ्यायची. 2 मिनिटातच तुमची फरसबीची भाजी मस्त अशी कुक झालेली आहे. तुम्हाला मी दाखवू शकते, इथं बघा मी घेतलेली आहे. बटाटा असा मस्त चमच्याच्या साहाय्याने तुटला जातो आणि फरसबीसुद्धा तुटली जाते आहे. तर ही भाजी छान अशी 7 मिनिटं झालेली आहेत भाजी करताना आपल्याला. 7 मिनिटाच्या आत आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर म्हणजे तेलावर छान परतून झालेली आहे. ह्या स्टेजला आता आपण इथं 7 मिनिटं झाल्यानंतर कच्चा एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोचे काप तुम्ही मोठेच कापून घ्या, छोटे काप छान लागत नाहीत. तर नंतर आपल्याला इथं एक मसाल्याचा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आणि आपण जो मिक्सरला भरड काढून घेतली होती मसाल्याची, हा मेन मसाला आहे हा भाजीचा. तुम्ही ह्या मसाल्यातच ही भाजी बनवा, एक नंबर लागते. तुमची मुले जर आवडत नसेल तर ही भाजी नक्कीच खातील. आता तुम्हाला ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे मस्त. आणि चवीनुसार आपल्याला इथं मीठ ॲड करायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल भाजी आपली शिजलेली नाही तर तुम्ही थोडा इथं पाण्याचा हपका देऊन पुन्हा झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी आणि मग तुम्ही भाजी करून घ्यायची आहे. शेवटला इथं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चिरलेली छान अशी बारीक कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशा वाटतात त्या नक्की सांगा कमेंट करून. मस्त का हेल्दी राहत. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी.